श्रोते हो, आयुष्याचा सार सांगणारी एक सुंदर अशी kavita आहे. शरीर मृत होण्याआधीच आलिंगन द्यावं आणि भूत होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणून अजरामर व्हावं. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. डोक्यात राग भरल्यावर फुटणार कसं हसू. अहंकार बाळगू नका, भेटा बसा बोला. मेल्यावर रडण्यापेक्षा जिवंतपणीच बोला. नातं आपलं कोणतं आहे हे महत्वाचं नाही, तर प्रश्न आहे कधीतरी गोड बोलतो का नाही. चुका शोधत बसाल तर सुख मिळणार नाही आणि चूक काय बरोबर काय हे कधीच कळणार नाही. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रोसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. चल निघ चालता हो, इथं थांबू नको. हात जोडून विनंती आहे, अशी भाषा नको. दारात पाय नको ठेवू, तोंड नाही पाहणार. खरं सांगा, असं वागून कोण सुखी होणार? तो तिकडं आम्ही इकडं म्हणणं सोपं असतं, पण पोखरलेलं मन कधी सुखी होत नसतं. सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही. आपलं माणूस आपलं नसणं दुसरं दुःख नाही. करमत नाही घरी म्हणून गाळू नका असू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. एकतर्फी प्रेम करून उपयोग आहे का? समोरच्याला आपली आठवण कधीतरी येते का? नातं टिकलं पाहिजे असं दोघांनाही वाटावं. कधी गायीनं कधी वासरानं एकमेकाला चाटावं. तुमची काहीच चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावरच सत्य काय ते दिसेल. बघा जरा एकांतात डोळे मिटून आत, चूक कबूल करताना जोडचाल दोन्ही हात. अंधारात अश्रू ढाळत खरंच नका बसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. दुसऱ्याला दोष देणं खूप सोपं असतं, पण वेळ आल्यावर कळतं की कोणी कुणाचं नसतं. भेटत नाहीत, बोलत नाहीत, गुन्हा तरी काय? जे वाटतं ते बोलून रड धाय धाय. शक्य आहे ताण जाऊन वाटेल हलकं हलकं. गोयनी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. कोण चूक कोण बरोबर हिशोब करून टाका. प्रत्येक क्षण जगून घ्या, घालवू नका मोका. त्याच त्याच गोष्टींचे पत्ते नका पिसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू.
आपली मतं दुसऱ्यावर मुळीच लादू नका. समोरच्या व्यक्तीचा अंत बघू नका. कोणताही विषय असो, जास्त नका ताणू. मी शहाणा बाकी मूर्ख असे नका मानू. कोण म्हणतं गोड बोलून प्रश्न सुटत नाही? अनेकदा समजूतदार माणूस भेटत नाही. जिभेवर साखर ठेवा, होणार नाही वाद. आवडल्यावर मनातून द्या की हो दाद. तड तड बोलून उगीच मन नका नासू. आयुष्य खूप छोट आहे, भांडत नका बसू. बचतच कामी येते, खर्च कमी कर. जरी मोठा झालास तरी राहा जमिनीवर. विचार करून पाऊल टाका, कुठे नका फसू. आयुष्य खूप छोट आहे, भांडत नका बसू. ठीक आहे, चूक नाही तरी जुळतं घ्या. बॉडी डेड होण्याआधीच आलिंगन द्या. स्मशानभूमीत चांगलं बोलून काय उपयोग आहे? जिवंतपणे कसे वागलात हे जास्त महत्वाचं आहे. माझ्या कवितेत कोणतंही तत्वज्ञान नाही. तुम्ही खुशाल म्हणू शकता कवीला भान नाही. ठीक आहे, तुमचा आरोप मान्य आहे मला. माझं म्हणणं एवढंच आहे, वाद नको बोला. काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू, भांडत नका बसू. श्रोते हो, ही kavita ज्याने लिहिली त्या कवीला त्रिवार मानाचा मुजरा.